नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. उद्या आहे वेरवलीतील पवारवाडी या प्रति पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जो वाडीचा कार्यक्रम असतो तो इथे असतो आणि इथे आहे उद्या वाडीची पूजा आणि त्याची तयारी आहे. आणि उद्या माऊलींची पालखीसुद्धा होणार आहे आणि पालखी प्रदक्षिणा संपूर्ण वाडीमध्ये असते. तर त्याची सुरुवात मी तुम्हाला दाखवतोय. झोप आली आहे, रात्रीचे जवळजवळ पावणे एक वाजला आहे आणि आता तुम्हाला सुरुवात दाखवतोय. चला, ती तयारी करतायत.
मकरलाच पाहिजे ना हे?
केळी कोण खातोय?
केळी.
अरे
अरे तुला पण हवी? तुला पण हवंय केळ? अरे
राजू तर दमलाय.
अरे केळीची एवढी
काय बोलतो मंदार, काय बोलतो?
नाही, मी काय युट्यूबला टाकतो.
आप्पा आप्पा एकटे काम करतायत आणि हे सगळे फक्त दाखव दाखवायला बसलेत की आम्ही बघा केळी खातायत सगळे. फक्त फक्त सगळे दाखवायला बसलेत की काम करतोय आप्पा, फक्त एकटे काम करताय ना,
हा, फक्त आप्पा का एकटेच काम करतात.
बाकी सगळे बसलेत दाखवायला.
आता मित्रांनो तुम्हाला दाखवतो आमचे भाऊबंधू काय करताय. काय करताय जरा भाऊबंधू सांगा जरा आम्हाला, काय करताय?
आम्ही आम्ही फात लावतोय रशीला, म्हणजे रशीला फात लावून गुंडाळतोय.
अच्छा, म्हणजे उद्याची तयारी चाललेली आहे मित्रांनो. बस
तर हा ब्लॉग आहे ब्लॉग नंबर दोन आणि तयारी चालू आहे.
भजन करूया सांगितलं.
तयारी चालू आहे, रात्रभर आम्ही काम करणार आहे मित्रांनो.
ए साहिल, भजन करतो सांगितलं आणि तसंच जोडून ठेवलंय.
फक्त पालखीची आणि बाकी सगळी तयारी राहिलेली आहे.
ताकद लो झालेली आहे. इकडे काहीतरी काय इकडे काय करताय रे?
इकडे काहीतरी करतोय आतमध्ये, पण काय माहिती.
जाऊया आपण आतमध्ये.
हे झाले रे, काळं पडलं होतं मागे.
हे काहीतरी इकडे काय करताय रे? काय चालू आहे इकडे?
हे वरती खांबावर आहे, सांग खांबावर.
वरती खांबावरती पुढच्या
खांबावर
पहिला असायचं ना तिथं.
नाही, काय करतायत तुम्ही?
नाही नाही,
तयारी करतोय.
इकडे कसली तयारी करताय?
आम्ही पालखी सजवाय.
पालखीचे कपडे, वस्त्र, ढोलकी वाजवायचे पानं लावायचेत का तिला?
हा,
ढोल वाजवायचेत का? ढोल इकडे आम्ही तयारी केली आहे बघा, ढोल
नेला नाही
साऊंड
काढून ठेवलेले आहे.
साहित्य त्या ह्याच्या गव्हाण्यातल्या.
सिस्टमचं सांगतो,
काय नेलं त्यांनी?
द्या म्हणा मग दहा हजार द्या आणि घेऊन जावा.
साऊंड साऊंड सिस्टमचं सांगतो जरा.
साऊंड सिस्टम चेक केलेली आहे, आता ते झाकून ठेवलेली आहे.
साऊंड सिस्टम पण चेक केलेला आहे, फक्त आम्हाला थोडा साऊंड सिस्टम चेक करायचा होता.
हा
साऊंड सिस्टम चेक केलाय, सगळं झालेलं आहे. उद्याची पूर्ण तयारी झालेली आहे.
हम्म
We are done, we are ready.
Yes, जा जा जा.
दादा करशील.
एस के डीजे टाकतो, एस के डीजे. राजूचा पहिला व्हिडिओ. पालखी बांधतोय. अरे हे बघ, खाली राहिलं, सोडायचं आहे असं.
नाही, ते सोडायचंय ना असं.
मग ते गोल फिरवायला पाहिजे होतं ना. हे हे गोल फिरवून गेलं, हा मोकळा राहिला.